शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
नवीन शैक्षणिक वर्षात राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा एक एप्रिलपासून सुरू होणार की दरवर्षीप्रमाणे जूनपासून सुरू होणार, याबाबत राज्यातील शिक्षकामध्ये असलेला संभ्रम शिक्षण विभागाच्या खुलाशामुळे झाला दूर. सी बी एस ईच्या शैक्षणिक वर्षाप्रमाणे राज्यातील शाळाही एप्रिलपासूनच सुरू करायच्या का, याचा निर्णय शाळा, विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्या संघटनाशी चर्चा केल्याशिवाय घेतला जाणार नाही. महाराष्ट्रातील भौगोलिक हवामानाची स्थिती लक्षात घेऊनच तसा निर्णय घेता येईल. यंदापासून असा बदल होणार नाही. हा बदल करण्यासाठी विविध पातळ्यावर तयारी करावी लागेल, असा खुलासा सचिंद्र प्रतापसिंह, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी केल्यामुळे राज्यातील विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यात निर्माण झालेला संभ्रम दूर झालेला आहे. नवे शैक्षणिक वर्षात राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा सी बी एस ईच्या धर्तीवर एक एप्रिलपासून नव्हे तर जूनपासूनच सुरू होणार असल्याचे शिक्षण विभागाने स्पष्ट केले. या वर्षात पहिलीच्या विद्यार्थ्यांना राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार नवा अभ्यासक्रम लागू होणार आहे. या अभ्यासक्रमाची आखणी सी बी एस ईच्या धर्तीवर केली आहे. हा बदल वगळता शाळांच्या अन्य वेळापत्रकात काहीही बदल झालेला नाही, असे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाशी सुसंगत असा अभ्यासक्रम सन दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात तयार करण्यात आला आहे. या आराखड्याची आणि पर्यायाने एन ई पीची अंमलबजावणी येत्या तीन वर्षात टप्प्याटप्प्यात करण्यात येणार असल्याचे वृत्त प्रसिद्ध करण्यात आले होते. या वृत्तात पुढील शैक्षणिक वर्षापासून पहिली व शक्य झाल्यास दुसरीच्या विद्यार्थ्यासाठी सी बी एस ईच्या धर्तीवरील अभ्यासक्रम आणि पर्यायाने एन ई पीची अंमलबजावणी केली जाईल, असेही नमूद करण्यात आले होते. त्यानंतर शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सी बी एस ईच्या धर्तीवर अभ्यासक्रमात बदल होणार असल्याची माहिती दिली. मात्र यात अभ्यासक्रमाऐवजी सी बी एस ईच्या धर्तीवर शैक्षणिक वर्षात बदल होणार असल्याचे वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर शिक्षक, शाळा प्रशासन, विद्यार्थी आणि पालक या सर्वच घटकामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. एवढा मोठा बदल करण्याआधी शिक्षण विभागाने कोणत्याही संबंधित घटकाला विचारात कसे घेतले नाही, असा सूरही या विविध शिक्षक, मुख्याध्यापक आणि पालक संघटनांकडून लावला जात होता. याबाबत राज्याचे शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह यांना विचारले असता त्यांनी शाळांच्या वेळापत्रकात यंदा तरी असा कोणताही बदल होणार नसल्याचे सूतोवाच केले आहे. शिक्षण विभागाच्या राज्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे पहिली आणि शक्य झाल्यास दुसरीसाठी एन ई पी लागू करणे म्हणजेच राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार नवी पुस्तके आणि बदललेल्या पद्धतीने शिक्षण देणे हा बदल होणार आहे. मात्र शाळा नेहमीप्रमाणे जूनमध्ये सुरू होतील, असे सचिंद्र प्रतापसिंह, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी स्पष्ट केले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.